आपले प्रश्न आपल्या समस्या आणि आपली मत यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी तास जगा वर्तमानात वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे दहा वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे सी चोवीस तास वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन शुभेच्छा प्रेरणा अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड राहुरी अहमदनगर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न एकोणपन्नास बहात्तर त्रेपन्न आणि एकोणनव्वद छप्पन्न एकोणपन्नास बहात्तर चोपन्न संस्थापक चेअरमन माननीय श्री सुरेश गोरक्षनाथ बाबळे चेअरमन श्री सुरेश प्राध्यापक जनरल मॅनेजर पंधरा ऑगस्ट तारीखाली आणि या दहा वर्षामध्ये अनेक प्रकारच्या ज्वलंत आणि चांगल्या निर्भीड बातम्या देण्याचा प्रयत्न केला समाजाच्या ज्या समाज अन्याय होतो ज्या लोकांसाठी अडचणी झाल्या व्यासपीठावर स्त्री चोईस वरती मांडलेल्या मला अभिमान आहे त्या पहिले पहिलं चॅनेल स्त्री तास निघालेले आणि खेळ पाडीत गेले नुसते गे चेहरा पोटा मला दिला नाही त्यांची टीम प्रत्येक गाव खेळून गेली तिथल्या लोकांच्या वरती चांगला एक वाचा फोडण्याचा प्रयत्न केला अन्यायाला वाचा फोडण्यात विशेषतः नगरमाणूसवर रस्ता असेल किंवा इतर काही अडचणी आलेल्या त्यासाठी त्यांनी तातडीने कुठल्या पक्षाचा घटनातर्थ विचार न करता निष्पक्षपणे काम केलेले त्याचा आम्हाला रवळी कालांना खूप मोठा त्यांच्या बाराव्या पोटोपानिमित्त मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो त्यांच्या नगर जिल्ह्याने महाराष्ट्र सुरू अशी सही प्रार्थना करतो थांबतो अधिक शुभेच्छा